पालघरच्या पूर्व भागात असलेल्या mokhada तालुक्यात काल सायंकाळी अचानक जोरदार वादळ आणि अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे फळबाग आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. mokhada तालुक्यासोबतच wada, विक्रमगड, jawhar या भागात दुपारी साडेतीन चार वाजण्याच्या सुमारास सुरू झालेल्या वादळी पावसाने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडवली. अवकाळी पावसामुळे परिसरातील काजू, आंबा शेतकरी आणि वीट उत्पादक व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून उघड्यावर साचून ठेवलेला पेंढा आणि गावात अवकाळी पावसात भिजले आहे. या पावसामुळे नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागाने एकतीस मार्च ते तीन एप्रिल या कालावधीत palghar जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळाचा इशारा दिला होता. या कालावधीमध्ये पाऊस पडला नसला तरी गेल्या चार दिवसांपासून ढगाळ वातावरण राहिले होते. mokhada तालुक्यात जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. mokhada तालुक्याच्या अनेक भागात गारपीट सुद्धा झाली. तसेच wada, विक्रमगड, jawhar तालुक्याच्या काही भागातही वादळी पाऊस व गारपीट झाली. जिल्ह्याच्या पूर्व भागात आंबा आणि काजूची फळझाडे मोठ्या प्रमाणात आहेत. यावर्षी हवामान चांगले असल्याने आंबा आणि काजूला चांगला मोहर आला होता. बऱ्याच आंब्याच्या फळझाडांना लहान लहान कैऱ्या सुद्धा आल्या आहेत. आलेले वादळ, पाऊस व गारपीट यामुळे काजू, आंबा फळझाडांना आलेला मोहर गळून पडला. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तसेच रस्त्याच्या कडेला असलेली झाडे, फळझाडे उन्मळून पडली. तसेच अनेक झाडांच्या फांद्याही मोडून पडल्या. अनेक घरावरचे छप्पर, पत्रे यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पावसाने वीट उत्पादकांचीही मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली. पावसाची शक्यता नसल्याने सुकवत असलेले वीटभट्टीला लावलेल्या विटांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फळ उत्पादक शेतकरी आणि वीट उत्पादक यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ शेतीचे व घराचे नुकसान झाले त्याचे पंचनामे करावे अशी मागणी शेतकरी तसेच नागरिकांनी केली आहे.